कोविड-19मुळे जगाची परिस्थिती आपणास आहे त्याहीपेक्षा आपल्या देशातील परिस्थिती भयावह आहे, ही जाण आपणास नसावी का, हा प्रश्न पडतो. सध्या देशाचे GDP दर स्थिर ठेवण्यात फक्त शेतकरी कार्यरत आहे. किंबहुना शेतकरी वर्गाचा वाटा सर्वात जास्त आहे असे म्हटल्यास वावगे वाटू नये. त्यात सन 2020च्या खरीप हंगामातील सर्व पिके सततच्या पावसाने तर कुठे मुसळधार अतिवृष्टीमुळे पिकांचा एक दाणासुद्धा शेतकऱ्यांच्या घरात आला नाही. घामाच्या पैशातून काढलेला पीक विमा अद्याप भेटला नाही. सन 2021च्या खरीप हंगाम अगदी तोंडावर येऊन ठेपला आहे. मात्र पीक विमा कंपनी टसकिमस करत नाही. त्यात केंद्र सरकारने रासायनिक खतांची केलेली 55% दरवाढ ही प्रचंड अन्यायकारक आहे. ही दरवाढ शेतकरी वर्गाची जीव घेणारी असून शेतकरी वर्गाला हा व्यवसाय करणे दुरापास्त होईल. दामदुप्पट झालेली खताची दरवाढ 100% मागे घेऊन जुन्या दराने ती राहावी, याकरिता हे निवेदन आपल्यासमोर मांडत आहे. जर खतांची केलेली दरवाढ मागे घेण्यात आली नाही तर Maharashtra राज्यातील सर्व शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. कोविड-19च्या महामारीत शेतकरी रस्त्यावर उतरल्यास महाप्रलय होईल ही चिंता आहे. बाकी आपण सर्व गोष्टीचे ज्ञानी आहातच. अशा आशयाचे निवेदन एल्गार संघटनेच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांच्यामार्फत देण्यात आले. सदर निवेदनावर प्रसेनजित पाटील, विजय पोहनकर, संजय देशमुख, आशिष वायझोडे, इरफान खान, सिद्धार्थ हेलोडे, भागवत अवचार, सतीश तायडे, दीपक सातव, करण नितवने आदींच्या सह्या होत्या.
गेल्या महिन्या दीड महिन्यापूर्वी केंद्र सरकारने खताची भाववाढ जाहीर केली होती, पण पश्चिम बंगालच्या आणि 5 राज्याच्या निवडणुका तोंडावर असल्यामुळे त्यांनी राजकीय हेतू समोर ठेवून ती दरवाढ तात्पुरती त्यांनी स्थगित केली होती. आणि काल ती दरवाढ अचानक शेतकऱ्याच्या उरावर एक फार मोठा आर्थिक बोजा त्यातून निर्माण होईल. जवळजवळ दाम दुप्पट अनेक खतामध्ये भाव वाढवलेले आहेत. म्हणजे आजपर्यंत रेकॉर्ड आहे, एवढी मोठी प्रमाणामध्ये खताच्या दरामध्ये वाढ कधी झालेली नाही. आधी शेतकरी ज्यांनी या देशाचा आर्थिक कणा सांभाळला, तीन क्षेत्रामधले उद्योग क्षेत्र, सेवा क्षेत्र, कृषी क्षेत्रामध्ये फक्त शेती क्षेत्रानेच अर्थव्यवस्था सांभाळली, त्या शेतकऱ्याचा कणा मोडण्याचं काम पातक हे केंद्र सरकार करू पाहते का, हे आम्हाला यातून फार मोठ्या प्रमाणात शंका लागलेली आहे. ती दरवाढ तातडीने मागे घ्यावी, अन्यथा प्रचंड मोठ्या प्रमाणात देशभरामधला शेतकरी पेटून उठेल आणि ह्या शेतकरी राजा जर रस्त्यावर आला तर सरकारला, प्रशासनाला ती अतिशय महागात पडेल. तर ही दरवाढ तातडीने मागे घेण्यासाठी आम्ही केंद्र सरकारला, माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही आशा करतो की ही दरवाढ केंद्र सरकार शेतकरी हिताचा विचार करता मागे घेईल. न घेतल्यास शेतकऱ्यांच्या होणाऱ्या रोषाला त्यांना सामोरं जावं.
मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.